अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस.
हा जो अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्याबाबत आम्ही हात जोडून विनंती करून तीन दिवस झाले आमचे समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते मनोज मकवाने असतील किंवा संजयजी कदम असतील, आज तीन दिवस झाले ते पोलीस स्टेशनच्या पुढेच बसून आम्हाला न्याय हवा असे सांगतात, परंतु पोलिसांनी व प्रशासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. आता सुद्धा आम्ही तासभर इथं थांबणार आहोत. याच्यानंतर जर आमची गंभीरपणे दखल घेतली नाही तर एक दोन गोष्टी आम्ही करू शकतो. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आत्मदहन करू, पण आमचा एक मेला की चार पोलिसांना मारू, कारण पोलीसच दिरंगाई करतात, पोलिसांनीच दिरंगाई केलेली आहे. अन्यथा त्यांनी जर योग्य पद्धतीने कारवाई केली नाही तर पोलीस स्टेशनमध्ये घुसून त्या आरोपीला जिवंत मारू. आमच्यावर किती गुन्हे दाखल व्हायचे ते होऊ द्या. आम्ही टोल नाक्याला तासाभरानंतर जे आंदोलन करणार आहोत, तीव्र स्वरूपाचे आंदोलन राहणार आहे ते, आणि त्या आंदोलनाला पोलीस प्रशासक व महाराष्ट्र सरकार जबाबदार राहतील. समाज येथे जमलेला आहे. आमच्या समाजातील दोन चिमुकलीवर हा अत्याचार झालेला आहे. आताच पोलिसांच्याकडनं आम्हाला कळालेला आहे. आतापर्यंत आम्हाला वाटलेलं होतं, असं वाटलेलं होतं, पोलिसांच्या माहितीनुसार कळालेलं आहे की एका पोरीवर रेप झालेला आहे आणि एवढी निंदनीय व क्रूर क्रूर पद्धतीने त्यांची हत्या केलेली आहे. त्यांना मारून बॅलर मध्ये टाकलेलं आहे. आज छोट्याशा छोट्या गोष्टीसाठी गाव बंद होतात. शहर आम्ही मागासवर्गीय समाजापैकी असल्या कारणावरनं किंवा इतर कारणावरनं या गोष्टीला कोणताही काही झालेला नाही. एक आरोपीला अटक केलेली आहे. आता त्याला कोर्टात सुद्धा अजून हजर केलेलं नाही. आता साहेबांनी सांगितलं की आम्ही आज हजर करणार आहे. आज आमच्या पद्धतीने झालाय. आमच्या वेळी समाजाची दखल जर घेतली नाही तर आमच्यावर गुन्हा दाखल होऊ द्या, आमच्यावर.
आता मग त्यांच्याशी दोन मिनिटं चर्चा करतील आणि मग त्यांचा रिपोर्ट त्या तिकडे वरती पाठवतील, मग त्याप्रमाणे मदत होईल यासाठी.
ठीक आहे, चांगलं आहे.
मनोदूर योजना ते मजूर आईबान मळवी देऊ.
मॅडम, ते भंगार गोळा करून खाणारे कुटुंब आमच्या समाजात पूर्ण आहे. तुमच्या परीने जेवढी मदत होईल मॅडम तेवढी करा.
त्यासाठी
आमचं शंभर टक्के जे लागेल ते सहकार्य तुमचं.
स्वतः स्वतःच शंभर स्क्वेअर फूटची जागा नाही आहे.
स्वतःची जागा नाही.
आमच्या गोसावी समाजामध्ये, या समाजामध्ये साहेब साठ ते सत्तर सत्तर ऐंशी टक्के लोक गरीब आहेत, स्वतःची जागा नाही आहे. सत्तर टक्के लोक ही दुसऱ्यांच्या घरामध्ये भाड्यानं खोली घेऊन राहतात. याविषयी सुद्धा सर्वेची
यांनी रिपोर्ट पाठवला ना की मग त्याच्यावरून ते अमाऊंट ठरवून मग कर करतील. फक्त आपल्याला कसं ती प्रक्रिया फास्ट करायचं.
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीस आज अर्थ ये नवा.